नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेच्या संदर्भानं नेमके इंग्लिश ग्रामरचे कसे प्रश्न विचारणार त्यावर आधारित आपण एक पंधरा प्रश्नांचा सराव व्हिडिओ बनवणार आहोत, जे तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतो. इंग्रजीचा अभ्यास कसा करायचा आहे, I B P S pattern कसा असतो, या संदर्भानं अगोदरच आपल्या चॅनलला एक व्हिडिओ बनवलेला आहे, इंग्लिश ग्रामर स्टडी प्लॅन, तो व्हिडिओ बघून घ्या. आता आपण प्रॉपर इंग्लिश ग्रामरच्या सराव प्रश्नावर एक व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. अजून जर तुम्हाला वाटत असेल एखाद्या टॉपिकच्या संदर्भानं व्हिडिओ बनवायचा आहे तर तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण I B P S पॅटर्नप्रमाणे इंग्लिश ग्रामरच्या प्रश्नांचा सराव करूयात.
प्रश्न आहे, choose correct alternative for underline idiom from given options. Rajesh attends his office once in a blue moon. आता अंडरलाईन आहे once in a blue moon. आता याचा अर्थ असा होतो अगदीच क्वचित प्रसंगी, म्हणजे राजेश जो ऑफिस अटेंड करतो तो अगदी क्वचित प्रसंगी. मग आपण पर्याय पाहूयात. ओके, ऑलवेज नेहमी हे तर होणारच नाही, समटाईम्स कधीतरी होऊ शकतं, रेग्युलरली नेहमी नाही होणार, सेल्डम क्वचितच. आता क्वचितच आणि कधीतरी या दोघांमध्ये जास्त रेअर कोण आहे तर सेल्डम. म्हणजे जर सेल्डम पर्याय नाही तर समटाईम्स उत्तर येऊ शकतं, पण या दोघांमध्ये जर तुलना केली तर once in a blue moon याचा अर्थ जास्तीत जास्त बरोबर होतो सेल्डम, म्हणजे तो क्वचितच ऑफिसला भेट देतो. पुढचा प्रश्न आहे की life goes on add question tag. मग आता प्रश्न बघा, लाईफ गोज म्हणजे काय आहे? सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. आता सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे तर मग काय येईल? एकतर डू येईल किंवा डज येईल. मग आता इथं ई एस आहे म्हणल्यावर डज येईल. Life goes on comma doesn't it, हे इजंट येत नाही, डिडंट येत नाही, आरंट येत नाही. ऑप्शन नंबर एक आपलं उत्तर होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहायचा आहे आपल्याला. Choose the appropriate suitable opposite word. Opposite word निवडायचा आहे for underline word from given option. I love pet animal like dog comma cat but my sister Priya dash dash it. मग आता मला पेट ॲनिमल आवडतात जसे की डॉग असेल, कॅट असेल, परंतु बट म्हणजे पुढचं वाक्य निगेशन आलं, निगेटिव्ह आलं, माझ्या बहिणीला ते आवडत नाही.
मग आता लव शब्दाचा विरुद्धार्थी लाईक्स नाही, आवडणेच, डिसलाईक नाही, लाईक डिसलाईक हे एकमेकाचे अपोजिट आहे. अवॉइड, अवॉइड म्हणजे दुर्लक्ष करणे, तर दुर्लक्ष नाही होणार ना, तर काय होईल? लवला विरुद्धार्थी हेट्स, तिरस्कार करणे. ऑप्शन चार आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न आहे की the needle in the compass always dash dash point to the north, use suitable verb forms. आता ऑलवेज हे टेन्स इंडिकेटर आलं तर सिम्पल प्रेझेंट टेन्स असतो. मग आता ऑलवेज सारखे टाईम एक्सप्रेशन कोणते कोणते आहेत की कन्फर्म तेव्हा सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल? तर बघा, generally, occasionally, scarcely, daily, sometimes, never, hardly ever, nearly, always, usually, frequently, often, rarely, seldom, every day, every week, every month, all word which prefix is every, once, twice, several time, a week, a month. या प्रकारचे टाईम एक्सप्रेशन आले की कधीही सिम्पल प्रेझेंट टेन्स असणार. मग आता सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे म्हणल्यावर आपल्याला माहीत आहे की ऑलवेज आलं की सिम्पल प्रेझेंट टेन्स, मग उत्तर काही पॉईंट्स, ऑप्शन नंबर दोन आपलं उत्तर होणार आहे. आता तुम्ही म्हणणार सर पॉईंट पण नाही आहे, पॉईंट आणि पॉईंटिंग तर चुकलं आहे, पण पॉईंट आणि पॉईंट्स, तर बघा the needle in the compasses म्हणजे इथं आपल्याला सिंग्युलर घ्यायचं आहे, म्हणून व्हर्बला एस किंवा ई एस प्रत्यय लागणार आहे. पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. बघा जोड्या दिल्यात आपल्याला, काय आहे? पिक आउट करेक्ट पेअर म्हटले. आता पेअर आपल्याला निवडायचे आहेत, तर mouse, king, dog, tiger, den, hole, kennel, palace. मग आता इथं आपल्याला हाऊस दिलं किंवा होम दिलंय, हा कोण कुठं राहतं? तर माऊस आपल्या सगळ्यांना माहिती आहे होलमध्ये राहतो, किंग हा पॅलेसमध्ये राहतो, डॉग हा केनलमध्ये राहतो आणि टायगर डेनमध्ये राहतो. जर आपण अर्थ पाहिले तर डेन म्हणजे गुहा, होल म्हणजे बीळ, केनल म्हणजे कुत्र्यासाठीचं घर आणि पॅलेस म्हणजे राजवाडा. असं कुठं जुळलं आहे? पर्याय क्रमांक चारमध्ये प्रॉपर जुळत आहे. आता बघा दोन हजार सतराला टॅट ही जी आपली एक्झाम आहे टी ए आय टी अभियोग्यता ही महापोर्टल यांनी घेतली होती. तर तेव्हाचे जवळपास एकतीस पेपर उपलब्ध आहेत. त्यावर आपण आपल्या टेलिग्राम सॉरी आपल्या यूट्यूब चॅनलला जवळपास एक ते दहा पेपरमधील संपूर्ण इंग्लिशवर व्हिडिओ बनवलेले आहेत. जवळपास इंग्लिशचे चाळीस ते पन्नास व्हिडिओ आपल्या चॅनलला उपलब्ध आहेत व आता प्रॅक्टिससुद्धा आपण घेत आहोत. त्याच्या सर्वांच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.
आता प्रश्न आहे की fill in the blank, France is dash dash European country. आता a an the no article, आर्टिकलवर आधारित प्रश्न आहे. आता एक जनरल रूल आपल्या सगळ्यांना माहीत होता, कोणता, की A E I O U हे जर दिसले तर ॲन घ्यायचं. परंतु हा रूल अगदी जनरल म्हणता येईल, याला अपवाद बरेचसे आहेत. अपवाद कसे आहेत की जर इथून पुढे लक्षात ठेवायचं, व्हावल साऊंड, साऊंड वर्ड अतिशय महत्त्वाचा आहे हा, ज्याला आपण उच्चार म्हणू. जर स्वरोच्चार झाला, जर स्वरोच्चार झाला, व्हावल साऊंड आला तरच ॲन घ्यायचं, आणि जर कॉन्सोनंट साऊंड असेल तर अ घ्यायचं. मग आता आपण याचा उच्चार करून बघू. France is a European, U U रो P N, काय याचा उच्चार आला यूचा, मग यू हा काय आहे, व्यंजन आहे, बरोबर आहे, म्हणून आपलं उत्तर येणार a. France is a European country. Select the correct spelled. आता स्पेलिंग पाहायची आहे, अतिशय महत्त्वाचे प्रश्न येतात, जवळपास एक किंवा दोन मार्काला स्पेलिंग करेक्शन विचारलं जातं. शब्द आपल्या ओळखीचेच असतात, परंतु स्पेलिंग कधी कधी आपल्याला गोंधळात टाकू शकते. बघा ब्युरोक्रेसी शब्द दिला आहे, आपल्या सगळ्यांना उच्चार माहिती आहे, ब्युरोक्रेसी म्हणजे नोकरशाही. मग आता कोणता पण B U R E A U C R A C Y. मग आता बघा क्रसी, याला आपण दोन ठिकाणी तोडू, क्रसी, ओके, क्रसी क्रसी सगळ्या ठिकाणी बरोबर आहे. आता bureau, B U R E A U, B E हा तर नाहीच, बरोबर आहे, बी ई हा पण नाही. आता बी यू, बी यू बरोबर आहे, R R E A U E, आता इथं ओ आला, हा पण नाही, म्हणजे आपलं प्रॉपर उत्तर झालं पर्याय क्रमांक एक, B U R E A U C R A C Y, bureaucracy. प्रश्न आहे की सिलेक्ट the correct sentence. आता इफचं वाक्य आहे, मग उत्तर घेण्याच्या अगोदर आपण एकदा इफचे चार स्ट्रक्चर पाहून घेऊया. जर तुम्ही हे चार स्ट्रक्चर चांगल्या पद्धतीनं मेमराईज केले तर आपला एक मार्क किंवा दोन मार्क निश्चित होणार आहे. पहिलं स्ट्रक्चर आहे, इफच्या क्लॉजमध्ये जर सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल तर कॉम्यानंतर सिम्पल प्रेझेंट टेन्स येतो. इफच्या क्लॉजमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल तर कॉम्यानंतर सिम्पल फ्युचर टेन्स येतो. इफच्या क्लॉजमध्ये जर सिम्पल पास्ट टेन्स असेल तर जो मेन क्लॉज किंवा पुढचा कॉम्यानंतर क्लॉज असतो त्यामध्ये सब्जेक्ट नंतर वूड प्लस व्हर्बचा फर्स्ट फॉर्म नंतर ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग सेंटेन्स येते. इफच्या क्लॉजमध्ये पास्ट परफेक्ट टेन्स असेल तर पुढे subject plus would plus have plus V three plus remaining sentence. हवं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यावा किंवा एवढे चार स्ट्रक्चर एकदा चांगले मेमराईज करण्यासाठी तुम्ही नोट डाऊन करा, एक मार्क निश्चित होईल.
आता आपण आपल्याला काय काय विचारले ते बघूयात. अ, पहिल्या याच्यामध्ये दिले if Pooja had work hard. Okay, मग आता आपल्याला हे बघायचं आहे की, अ, दुसरा सेंटेन्स काय, हॅड आणि वर्क आलं म्हणजेच काय आहे, चार नंबरचं स्ट्रक्चर आहे हॅड प्लस व्ही थ्री. पुढे काय पाहिजे, वूड, इथं विल आलं म्हणजे हा पर्याय कटला. If Pooja work harder she would बरोबर आहे, हॅव बरोबर आहे, got he job she desired. आता आ, हा ही, अ, कारण नसताना इथे आला आहे, बरोबर आहे, म्हणजे मग हे वाक्य पण रॉंग झालं. If Pooja व हॅड वर्क हार्डर इथपर्यंत ओके, कॉमा शी वूड बरोबर, हॅव बरोबर, गॉट बरोबर, the job she desired. Okay, तीन नंबर आपलं उत्तर होणार आहे. चार पहा, if Pooja will work hard. Okay, तर, अ, पहिल्या वाक्यामध्ये विल येतच नाही म्हणजे हे पण गेलं. म्हणजे बघा, अ, ऑप्शन नंबर एक का चुकला, इथं विल आलं, दोन का चुकलं, इथं ही आलं, चार का चुकला, इथं विल आलं. तीन नंबरचं सेंटेन्स आपला अगदी बरोबर आहे. पुढे दिलं आपल्याला pull the rope, change the voice, the rope by pulled, pulled the rope, let the rope be pulled, none. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे लेटची रचना आहे. लेटची रचना कशी असते, let plus object plus be plus V three. मग बघा pull the rope, let the rope be pulled, option number तीन आपलं उत्तर होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. Complete the verb web diagram to make new compound word. आपलं कंपाऊंड वर्ड बनवायचं आहे. कंपाऊंड वर्ड म्हणजे काय, दोन शब्दापासून एक शब्द बनणे त्याला कंपाऊंड वर्ड म्हणतात. Choose the correct alternative from the following. इथे लंच आहे, याच्यासोबत कंपाऊंड वर्ड, जसं लंच टाईम आपण म्हणतो, लंच टाईम झाला चला, लंच बॉक्स असतो, लंच काउंटर असतं. मग आता लंचसोबत कोणता वर्ड जोडला तर कंपाऊंड वर्ड तयार होईल. लंच डिनर नाही, लंच मील नाही, लंच रूम बरोबर, लंच रूम आपण म्हणू शकतो. लंच फ्रेंड आ ठीक आहे, लंच फ्रेंड जो आहे ना हा वर्ड पण येऊ शकतो, पण आपण असं शक्यतो म्हणत नाही ना तो माझा लंच फ्रेंड आहे, बरोबर आहे, म्हणजे तेवढंच बरोबर येणार नाही, परंतु लंच रूम अगदी कुठेही गेला तर बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे. Identify the figure of speech in the following sentence. The thunder grumbled like an old man. The thunder म्हणजे कसं, जी मेघगर्जना आहे, ग्रुम्बल्ड म्हणजे बडबड करणे, लाईक अन ओल्ड मॅन म्हणजे एखाद्या म्हाताऱ्याप्रमाणे मेघगर्जना बडबड करत होती. म्हणजे याला व्यक्तीची काय दिलं रूप, म्हणजे त्याला आपण काय म्हणूया, एका व्यक्तीसोबत तुलना केली आहे. मेघ हा जसं काही व्यक्तीसारखं गर्जना करतायत.
म्हणजेच काय, तर आपल्याला जाणवतं इथे चेतन गुणोक्ती पर्सोनिफिकेशन हा अलंकार घडतो, जिथे निर्जीव वस्तूवरती मनुष्यत्व लादल्या जाते व तशी कृती घडते असं दर्शवल्या जातं. पर्सोनिफिकेशन अलंकार आहे. मग मेटॅफर म्हणजे रूपक, सिमिली म्हणजे उपमा आणि ऑक्झिमोरॉन म्हणजे विरोधाभास. पुढे आहे choose the correct alternative and fill in the blank. Yesterday my grandmother told me dash dash which was very interesting. बघा बरं आता tell tell tell, tall, tall तर नाहीच, टॉल म्हणजे उंच. आता टेल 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 तिघांचे उच्चार सारखे आहेत. म्हणजे जेव्हा उच्चार सारखे परंतु भिन्न अर्थ असतो, कधी कधी स्पेलिंग सारखी परंतु भिन्न अर्थ असतो, त्याला आपण होमोनिम्स किंवा पॅरोनिम्स असं म्हणतो. मग आपण एक एक अर्थ घेऊयात आता. आता बघा टेल म्हणजे कथन करणे, टेल म्हणजे शेपूट आणि टेल म्हणजे कथा. मग आता टेल म्हणजे कथन करणे जर म्हणलं तर ऑलरेडी टोल्ड आलाय, टेलचाच टोल्ड होतो म्हणजे हे चुकलं. टेल म्हणजे शेपूट नाही, टेल म्हणजे कथा, बरोबर. Yesterday my grandmother told me a tale which was very interesting, किंवा मला एक कथा सांगितली आजीनं जी खूप इंटरेस्टिंग होती. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. The following sentence has been split into four segments. Identify the segment that contains a grammatical error. His behavior with all his employees is so pleasing that everyone come forward to help him. मग आपण जर पाहिलं तर आपल्याला लगेच लक्षात येतं की इरर कुठं आहे, तर इरर पर्याय क्रमांक म्हणजे सी या तुकड्या या सेगमेंट्समध्ये आहे, म्हणजेच पर्याय एक आपलं उत्तर होईल. काय चूक आहे तर बघा everyone come forward, everyone हे सिंग्युलर आहे ना, यानंतर कम हे प्लुरल व्हर्ब येणार नाही, तर काय पाहिजे, व्हर्बसुद्धा सिंग्युलर पाहिजे, म्हणजे ते काय होईल, तिथं पाहिजे होतं कम्स. म्हणजे फक्त आपण इरर नाही काढली तर इरर काढून काय बरोबर होतं हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा एव्हरी वन हे सिंग्युलर आहे म्हणून कम हे प्लुरल चालणार नाही, तिथे कम्स असलं तर वाक्य बरोबर येईल, म्हणून पर्याय एक हे आपलं उत्तर झालेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे give a single word for one who compiles dictionary. जो डिक्शनरी कंपाईल करतो त्याला आपण संपादन म्हणू, तर त्यांना आपण लेक्झिकोग्राफर म्हणतो, शब्दकोशकार. कॅलिग्राफर म्हणजे सुंदर हस्ताक्षर कला, कॅलिग्राफी. एडिटर म्हणजे याला आपण संपादक म्हणू, आणि कंपायलर म्हणजे पालनकर्ता असा शब्द होणार आहे. आणि आपला शेवटचा प्रश्न आहे की humility means politeness, synonym the underline word. Humility म्हणजे काय, नम्रता, मॉडेस्टी, ऑप्शन नंबर एक.
मिर्थ म्हणजे आनंद, मौज. फ्रुगल म्हणजे काटकसरी, साधा, मितव्ययी. फ्रॉन म्हणजे नापसंती व्यक्त करणे. बघा, अशा प्रकारे आपण सराव पेपरमध्ये पंधरा प्रश्नांची चर्चा केली, जे तुम्हाला टॅटसाठी उपयोगी आहेत. आपलं व्हॉट्सअप चॅनलही जॉईन करा, जिथं सर्व अपडेट तुम्हाला मिळतील. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जिथे तुम्हाला पोल क्वेश्चन व सर्व प्रकारचे अपडेट मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर ओयासिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.